मित्रांनो, पाहू शकता इथे दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील सनातन संस्थेतर्फे शिवकक्ष उभारण्यात आलेला आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये देव कसा असावा हे इथे दाखवण्यात आलं आहे. देवाचा जो कक्ष असतो, देव देवारा कसा असतो हे इथे दाखवण्यात आलेलं आहे. आपल्या हिंदू धर्माच्या ज्या प्रथा, चाली, रूढी ज्या आहेत त्या या कक्षातर्फे आपल्याला दाखवण्यात येत आहेत. इथे हे गृहस्थ आहेत ज्या या कक्षाचे मार्गदर्शन करत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आपल्या प्रेक्षकांना थोडी याबद्दल माहिती द्याल का?
या आम्ही जो ग्रंथकक्ष लावलेला आहे तो प्रामुख्याने हिंदू धर्माच्या चालीरीतीवरती आणि शास्त्रीय परिभाषेमध्ये इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. हां हां.
या कक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्व हिंदू बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या देवाऱ्याची जी मांडणी आहे तर ती त्या शास्त्रीय परिभाषेत ठेवली आहे जर आपण, तर त्याची जी काही योग्य ती स्पंदन आपल्याला मिळून त्याप्रमाणे आपल्याला त्याचं चैतन्य प्राप्त होऊ शकतं आणि आपल्याला सर्व जीवनामध्ये यश आणि भरभराट यांची प्राप्ती होऊ शकते.
हो. हां. बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीने पहिल्यांदा पहिल्या जो श्री गणेश मध्यभागी, गणपतीच्या उजव्या बाजूला पुरुषवाचक देवता आणि डाव्या बाजूला स्त्रीवाचक देवता अशा त्यांची मांडणी असावी.
बरोबर. बरोबर. अच्छा.
त्यामध्ये कुलदेवता आणि अन्नपूर्णा देवी, उजव्या बाजूला बाळकृष्ण शक्यतो असावा, जेणेकरून आपल्याला ही परिपूर्ण अशी मांडणी आहे आणि याची जी स्पंदन आहे ती संपूर्ण घरामध्ये आपल्याला योग्य प्रकारे प्राप्त होऊन आपल्या घरामध्ये सुख शांती नांदू शकते, अशी याची जी संकल्पना आहे.
हां. बरोबर. अच्छा. सुख शांती नांदेल. अच्छा.
तर त्याचप्रमाणे बाकीचे जे काही कक्ष आमचे वेगवेगळे आहेत तर त्याच्यामध्ये उत्पादन, सात्विक उत्पादनं वापरल्यामुळे लोकांना होणारा आध्यात्मिक लाभ, त्याचप्रमाणे नामजप वगैरे आणि इतर जे काही बालसंस्कार वर्ग, मुलांवरती चांगले संस्कार करण्यासाठी विविध ग्रंथांची इथे मांडणी आपण केलेली आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर. ग्रंथ आहे तिथे. ओके. पहा.
महिलांसाठी सुद्धा केशरचना, सात्विक अलंकार आणि कसे वा वापरावेत, त्याप्रमाणे गरोदर स्त्री हिने घ्यायची काळजी, तिने करायचं आचरण, जेणेकरून एक चांगली सुसंस्कृत पिढी या ठिकाणी यासाठी घडेल, यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहेत.
अच्छा. अच्छा. ओके. हो हो. बरोबर. हो. हां. घडेल. बरोबर.
आणि अशा प्रकारची ग्रंथाची मांडणी आहे.
अच्छा. पाहू शकता इथे.
हे बघा, गरो गरोदरपणाची समस्या व त्यावर उपाय.
ओके. उपाय.
अलीकडे आपण बघतोय की अबॉर्शन होतात किंवा काही असे होतात किंवा प्रीमेच्युअर बेबी तयार होते.
हो हो हो. बरोबर. हो हो.
तर असं न होत होण्याचं असं होण्याचं कारण काय ते याच्यामध्ये गर्भसंस्कार दाखवण्यात आलेले आहे.
गर्भसंस्कार आपल्याला याच्यामधून घेता येतील.
तर त्यामुळे अलीकडे कसं की पूर्वी गरोदर असताना महा रामायण महाभारत यांच्या कथा सांगितल्या जायच्या, तर त्याचे योग्य ते संस्कार सर्व पिढीवरती व्हायचे आणि आपली एक हिंदू सात्विक पिढी तयार होत होती.
बरोबर. अतिशय. बरोबर. हा, इथे आपण थोडी. बरोबर.
तर तशा पद्धतीची आता आम्ही असा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे ते शांत निद्रेसाठी, शांत झोप, सध्या सध्या झोप दुर्मिळ झालेली आहे लोकांना, त्या धकाधकी.
अच्छा. हो.
जीवनामध्ये शांत झोप येत नाही, तर त्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे, आहार कसा असावा, तर त्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण दाखवलेला हा बेड आहे आणि त्याच्या चारी बाजूला नामजपाच्या जर देवाच्या पट्ट्या ठेवल्या तर त्याच्या स्पंदनाद्वारे एक संरक्षक कवच निर्माण होईल, त्याला शांतपणे झोप मिळू शकते.
बरोबर. अच्छा, इथे मनुष्य, अच्छा इथे आपण ते दाखवलं आहात का? बरोबर. हो. हो हो. ओके ओके हां, आध्यात्मिक. हां.
अशाच पद्धतीने वाहनाची सुरक्षा, अलीकडे अपघातही खूप मोठ्या प्रमाणात होतात, तर त्यासाठी सुरुवातीला श्री गणेश म्हणजे ओम गंगणपतये नमः आणि पाठीमागे ओम नमो भगवते वासुदेवा अशी पट्टी जर आपण लावली तर त्याचं एक संरक्षक कवच त्या वाहनाच्या भोवती निर्माण होईल आणि आपलं रक्षण होईल, जेणेकरून अपघात टळतील या दृष्टीने प्रयत्न आहे.
अच्छा. ओके. अच्छा अच्छा. अच्छा. हो. अच्छा. छान अशी संकल्पना इथे आपण मांडली आहेत आणि समजावण्याचा देखील प्रयत्न करत आहात, जेणेकरून आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये एक सुंदर आयुष्य जगू शकू.
अगदी नामस्मरणाचंही आणि नामस्मरण कोणतं करावं, का करावं, त्याचे होणारे लाभ, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक असे लाभ या ठिकाणी त्या नामजपाच्या माध्यमातून होऊ शकतात. त्यासाठी नेमका कोणता नामजप करावा याविषयी सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी आहे.
ओ नमस्कार.
त्याचप्रमाणे हे वनस्पतीची माहिती दिलेली आहे की या अलीकडे आता ॲलोपॅथिक औषधाच्या नादी लागून अनेक त्याचे साईड इफेक्ट दिसत आहे, तर आपल्या परसामध्ये, परसबागेमध्ये सुद्धा योग्य त्या वनस्पतींची, औषधी वनस्पतींची आपण लागवड केली आणि त्याचा जर वापर सुयोग्य रीतीने केला तर त्याच्यामुळे अनेक रोगांपासून आपण सुरक्षित राहू शकतो.
अच्छा. हां. अतिसुंदर. हो. बरोबर. अच्छा. सुरक्षित राहू शकतो. हा आपला आयुर्वेद आहे जुना, आपल्या ऋषीमुनींनी दाखवून दिलेला.
तर हा आयुर्वेद आहे आपला, जो का ऋषीमुनींनी दाखवलेला आहे.
फक्त आप
येणारा जो आपत्काळ आहे तर त्याच्यामध्ये औषधाचा तुटवडा भासणार आहे असं पुढचं भाकीत आहे.
बरोबर आहे. हो हो बरोबर. त्यावेळी आपला आयुर्वेदच आपल्याला कामाला येईल.
आयुर्वेद आपल्याला करू शकतो आणि हे सहज अगदी सोपं आणि चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा लाभ होऊ शकतो.
बरोबर.
आणि आपल्या छोट्याशा बागेत, परसबागेत किंवा कुंडीमध्ये कुंडीमध्ये आपण हो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, तर त्याच्याकडे थोडंसं समाजाने सकारात्मक दृष्टी पाहून त्यांची जोपासना करावी अशा पद्धतीचं सर्वांना आवाहन आहे.
घेऊ शकतो. हो, ही सगळी औषधं आपल्याकडे उपलब्ध असतात, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. बरोबर. बरोबर. हो.
ही जी हलाल उत्पन्न आहे, ही जी मुसलमानांनी जी काय अशा प्रकारे पूर्वी जे मांस मटणावरतीच होती, तर अलीकडे सर्व पदार्थांवरती त्यांनी काजळ सुद्धा बघा किंवा साबण सुद्धा हलाल, आणि त्यामुळे हे एक वेगळी अर्थव्यवस्था त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न करून भारत देशाला खिळखिळा अर्थव्यवस्था करण्याचा प्रयत्न जे करतायत तर त्यांच्यावरती बहिष्कार टाकणं गरजेचं आहे.
हो. याच्याकडे आपण, हो हो बरोबर. काही स हो. हो बरोबर. हो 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 बरोबर. याच्याबद्दल आपल्या हिंदूंनी जागरूक व्हायला पाहिजे. बरोबर. निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हो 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 बरोबर. बरोबर.
म्हणून हिंदू समाजाला आम्ही या दृष्टीने आवाहन करतो की तुम्ही मांस मटण जे घेत असाल तर ते हलाल मुक्त असायला पाहिजे.
गरजेचं आहे. हो. तर हो बरोबर.
कुठलाही पदार्थ तुम्ही हलाल प्रमाणित घेऊ नका असं या दृष्टीने आवाहन करतो की जेणेकरून ही अर्थव्यवस्था उल आमच्या देशाच्या मुळावर येते आहे.
असलेला घेऊ नका. बरोबर. बरोबर. हो.
अतिरेक्यांचे या पैशातून खटले चालवले जात आहेत आणि त्यामुळे त्याच्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला एक धोका निर्माण होतो आहे आणि त्यामुळे ही अर्थव्यवस्था योग्य त्यावेळी आपण त्यांना पायबंद घालणं गरजेचं आहे.
हो. हो बरोबर. आपल्याला त्याचा तोटा, भुर्दंड सहन करावा लागतोय. बरोबर. आपण सजग जागरूक नागरिक होण्याची खूप गरजेचं आहे. हो.
म्हणून त्या असं आवाहन आम्ही या निमित्ताने करू शकतो.
बरोबर.
गोमूत्र आता बघितलं, देशी गाईचं जे काही गोमूत्र आहे तर याचे सुद्धा अनेक असे आयुर्वेदिक लाभ आहेत, तर याच्याविषयी सुद्धा योग्य ती माहिती ती दिलेली आहे.
हो. हो. ठीक आहे, चालेल.
सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपण सुद्धा देशी गाईचं दूध, तूप आपल्या आहारात घ्यावं, जेणेकरून आपल्याला त्याचा आयुर्वेदिक दृष्टीने लाभ, निरोगी आणि निरामय जीवन आपण जगू शकतो असं आम्ही या सनातनच्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या हिंदू समाजाला आवाहन करतो.
अच्छा, ठीक आहे. आपण हो. सु निरोगी जीवन आपण जगू शकू. हो. ठीक आहे. ठीक हो. आपलं हे हो, ठीक आहे. अतिशय सुंदर आणि महत्त्वाची माहिती आपण या कक्षाच्या द्वारे देत आहात आणि या माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवण्याचे काम करत आहात, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे.
मी सुद्धा तुमच्या चॅनलचे मनपूर्वक आभार मानतो की आमच्या या प्रयत्नांना आपण योग्य ती प्रसिद्धी देता, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हो. हो हो, नक्कीच नक्कीच. धन्यवाद, आभारी आहे.
Thank you.